नमस्कार, मी डॉक्टर उत्तम करमाळकर. आज आपणाला श्री गुरुचरित्र ग्रंथ आणि त्याची पारायण पद्धत याविषयी काही माहिती सांगणार आहे. गुरुचरित्र आणि गुरुलीलामृत हे दोन्ही ग्रंथ दत्त संप्रदायात पूर्वार्ध आणि उत्तरार्ध म्हणून गणले जातात. त्यांचं पारायणही उपासना म्हणून केली जाते. पारायणाच्या वेळी सप्ताहाचं बंधन असण्याने अर्थचिंतन करायला अवसर नसतो आणि म्हणून उपासनेचाच एक भाग या दृष्टिकोनातून ग्रंथाचा अभ्यासही करायला हवा. श्रीपाद श्री वल्लभ, श्री नरसिंह सरस्वती, श्री स्वामी समर्थ या दत्तावतारी सत्पुरुषांनी भक्तावर कृपादृष्टी टाकून त्यांच्या पाठीमागं कृपाशक्ती उभी केली. तिला चमत्कार असं म्हटलं गेलं. पण हे चमत्कार श्रद्धेच्या वाढीसाठी असून त्या योगे भक्तांची मनोकामना पूर्ण होते हा एक भाग. पण मनोकामना पूर्ण झाल्यावर त्यांनी गुरुसेवा किंवा गुरु उपासना अखंडपणे चालू ठेवून आत्मज्ञान प्राप्ती करून घेतली पाहिजे. म्हणूनच गुरुनी केलेल्या चमत्कारामागील भक्तिसूत्र शोधून त्यातील गुरुबोध जाणून घ्यायला हवा. गुरु शिष्य संवाद हा त्यासाठीच असतो. या दिव्य आणि दैवी परंपरेने चालत आलेल्या मूळ ग्रंथाचा 1480च्या सुमारास सरस्वती गंगाधरांनी केलेला विस्तार म्हणजे गुरुचरित्र ग्रंथ होय. हा ग्रंथ महाराष्ट्रात लोकप्रिय असून दत्त संप्रदायकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. वारकऱ्यांना ज्ञानेश्वरी व दासबोध प्रिय आहेत. नाथपंथीयांना जसा नवनाथ भक्तिसार प्रिय तसा दत्त भक्तांना गुरुचरित्र हा ग्रंथ पारायणासाठी अतिशय प्रिय ग्रंथ आहे. या प्रासादिक ग्रंथाचे 52 अध्याय असून यामध्ये ओवी संख्या ही 7491 इतकी आहे. काही ग्रंथामध्ये 53 अध्याय आहेत. त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड अशी केलेली दिसते. विविध कथांच्या माध्यमातून ज्ञान, कर्म, भक्ती यांचा समन्वय यामध्ये साधलेला दिसतो. हे तीनही उपासनासाठी गुरूंचं मार्गदर्शन कसं अनिवार्य आहे याचं अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन या ग्रंथामध्ये ओघवत्या भाषेत केलेलं दिसतं.
सर्वसामान्य माणसाने ईश्वराप्रती त्या भक्तीमध्ये एकरूप होण्यासाठी जे आचरण ठेवावायला हवं याचं मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्राच्या माध्यमातून मिळतं. हा प्रासादिक ग्रंथ आहे. यामध्ये दत्तभक्तांच्या हृदयात पाचवा वेद आहे. यात यत्किंचितही अतिशयोक्ती नाही. पू श्री टेंबेस्वामी नेहमी सांगायचे की दुसरी काही उपासना तुम्हाला शक्य झाली नाही तरी चालेल, परंतु गुरुचरित्रातील किमान 5 ओव्या नित्य वाचनात तुमच्या आल्याच पाहिजेत. दत्त अवतार श्री नरसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनंच गुरुचरित्र लिहिलं गेलं. परिणामी या ग्रंथाला ईश्वरी अधिष्ठान असल्याने तो वरद ग्रंथ म्हणून सुद्धा त्याला श्री गुरूंनी भक्त कामकल्पद्रुप असा वर देऊन ठेवलेला दिसतो. भक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछिले ते मनात, ते ते साध्य होय त्वरित गुरुचरित्र ऐकता, अशी या गुरुचरित्राची महती आहे. श्री नरसिंह सरस्वती योग आणि मंत्रशक्तीचे प्रवर्तक दत्तात्रेय असल्याने आणि श्रीपाद वल्लभ श्री नरसिंह सरस्वती हे दत्तावतारच असल्याने या दोघांच्या चमत्कारपूर्ण लीलांचं वर्णन ठिकठिकाणी बघायला मिळतं. याशिवाय यामध्ये व्रतवैकल्य सांगितलेली दिसतात. यात्रांची वर्णनं असो, ब्राह्मणांचा आचारधर्म हा विस्ताराने कथन केलेला आहे. यामध्ये अश्वत्थय, औदुंबर, भस्म महात्म्य विशद केलेलं दिसतं. गुरुचरित्रात शिवपूजेचे महात्म्य विशद केलेलं आहे. रुद्राक्ष धारणाचे फायदे, शिवरात्रीच्या उपवासाचं फल, सोमवारचं व्रत, भस्मलेपन यांची तपशीलवार माहिती या ग्रंथानेच समाजाला शाश्वत मूल्य शिकवली. त्यापैकी पातिव्रात्य हे सर्वश्रेष्ठ वैयक्तिक मूल्य आहे. पातिव्रात्य हे सामाजिक मूल्यसुद्धा आहे. पापकर्माची प्रवृत्ती कमी होऊन पुण्यप्रवृत्ती वाढवण्यासाठी गुरुचरित्रामध्ये कर्मनिष्ठ, ध्येयनिष्ठ, गुरुनिष्ठ अशा स्त्री पुरुषांची चरित्र जागोजागी आढळतात. गुरुचरित्रामध्ये वाङ्मय सृष्टीहून एक उच्चतर अशी चिन्मय सृष्टी आहे आणि म्हणूनच यातील प्रत्येक ओवी परमेश्वरी शक्तीनं भरलेली दिसते.
कोणी प्रखर विरक्ती अविचल शक्तीने या दिव्य ग्रंथाची पारायण करील, त्याचा प्रपंच आणि परमार्थ दोन्हीही सुखाचे होतील. हे त्रिवार सत्य. साहजिकच हा ग्रंथ सिद्धमंत्र असल्याची अनुभूती पारायणकर्त्याला असल्याशिवाय राहत नाही. या ग्रंथाचे तत्वज्ञान हे स्वात्म अनुभव, आत्मज्ञान आणि आत्मसाक्षात्कार होण्यास पोषक आहे. शेवटी उद्धरेत आत्मात्मनाम हेच खरं आणि आपलीच बरी वाईट कृत्य आपल्याला तारतात किंवा मारतात हेच तत्व या ग्रंथामध्ये पुन्हा पुन्हा पटवून दिलेलं आहे. आणि म्हणूनच सत्कर्म करावे असे आवर्जून सांगितले आहे. याचं कारण असं की सत्कर्मच तुम्हाला भवसागर तरुण जाण्यास साह्य करतं. थिओसॉफिकल सोसायटीच्या अध्यक्षा विदुषी ॲनी बेझंट असं म्हणतात की गुरुचरित्राची एक एक ओवी म्हणजे एक सिद्ध मंत्र असून त्याच्या उच्चारानं उत्पन्न होणारी चिदाकाशवेतील कंप अत्यंत कल्याणकारक असे विकसित रंगाचे चिदाकार विचार लहरी आहेत. इतर कोणत्याही उच्चारांच्या लहरीतून फारच प्रभावी त्या आहेत. अशी दिव्यदृष्टी कंपन लहरी सप्तशती या दिव्य ग्रंथातील मंत्रामुळे निर्माण होणाऱ्या लहरी यासारख्याच रंगाच्या आकाराच्या बघायला मिळतात आणि ही प्रयोगांती सिद्ध झालेलं आहे. गुरुचरित्राचे कर्ते हे सरस्वती गंगाधर आहेत. गुरुचरित्र ग्रंथातील प्रत्येक अध्यायात अशा अनेक दृष्टांत कथा आहेत. लोक त्याला चमत्कार कथा समजतात, पण त्यामागील भक्तिसूत्र जाणून घेऊन गुरुबोधाचं स्वरूप कळून घेतलं पाहिजे. गुरुसेवेशिवाय गुरुकृपा होणं शक्य नाही. गुरुसेवेसाठी दृढ गुरुनिष्ठा असायलाच हवी. गुरुकृपेसाठी साधना असायला हवी. गुरुकृपा झाली तर शिष्याचं कल्याण होईल. ईश्वर दर्शन होणं हे परमार्थाचं साध्य असलं तरी त्यातही अखंडपणे आपण सर्वत्र दर्शन सुख प्राप्त होणं ही तितकीच महत्त्वाची गोष्ट आहे. जीवन धन्यता ही त्याच्यामध्ये सुद्धा आहे. गुरुचरित्रामध्ये अनेकांना दुःख संकट यातून मुक्त होण्याचा उपासना धर्म सांगितलेला आहे आणि यातूनच प्रपंचिकाचं जीवन जे आहे, पारमार्थिकतेचं मार्गदर्शन याचा मिलाप गुरुचरित्रामध्ये सुंदर पद्धतीनं घातलेला आहे. पठन असेल, चिंतन, मनन यापैकी काहीही घडलं तरी त्याची यथोचित फलश्रुती देणारा हा प्रासादिक ग्रंथ आहे. कोणतीही उपासना ही काहीतरी प्राप्त व्हावे अशा इच्छेने बहुधा केली जाते.
आणि तशीच उपासनेचं फळ हे निश्चितपणे मिळतं असं अभिवचन या ग्रंथामध्ये दिसतं. तुम्ही आम्ही सर्व प्रापंचिक माणसं आहोत. प्रपंच म्हटला की सुखदुःख आलं आणि मग सुखप्राप्ती व्हायला पाहिजे, दुःख निवृत्ती व्हायला पाहिजे, ही सर्वांचीच अपेक्षा असते. तसेच पारायण सेवेने देवदर्शन घडावं अशी सुद्धा आपली इच्छा असते. आपण राहतो ती वास्तू आपणास लाभ आनंद देणारी असावी असं प्रत्येकाला वाटतं. या सर्व गोष्टी ग्रंथ पठन परायण सेवेने प्राप्त होऊ शकतात. दासबोध, तुकारामांची गाथा, ज्ञानदेवांची ज्ञानेश्वरी, एकनाथांचं भागवत अशा विविध ग्रंथाची परायण सेवेने भक्तांना त्या योगे फलप्राप्ती होतेच. पण श्री गुरुचरित्रात फलश्रुती सांगितली गेलेली आहे. आता ती अशी की एक त्रिपदा गायत्री मंत्राचं पठण, 108 मण्यांची माळ किंवा त्यापर्यंत जप करावं, हे गुरुचरित्र त्या पद्धतीनं वाचावं. गुरुचरित्राच्या परायणाने मनोकामना तर पूर्ण होतेच, पण दत्तदर्शन घडून व्यक्ती आणि वास्तू यातला बाधाही नाहीशी होते. दर्शन कसं घडतं तर सप्ताह काळामध्ये सप्ताहाच्या शेवटी ग्रंथ पठन, श्रवण, लेखन याद्वारे पारायण पूर्ण होतं. बहुधा नैवेद्याच्या वेळी आणि समाप्ती समयी गुरु हे दत्तगुरू कोणत्या ना कोणत्या वेशात येऊन जातात आणि चाहूल सुगंध या स्वरूपात त्यांचं अस्तित्व कळून येतं. त्यामुळं आपण मन, बुद्धी, शरीर यात अपार श्रद्धेने उत्कट भावाने त्याचं ध्यान अनुसंधान करावं आणि तसंच बाधा निरसनही होतं. या ग्रंथकाराने असं म्हटलेलं आहे, जे जे जनभक्ती करीती त्यास येईल आमुची प्रचिती, मनकामना पावती त्वरिती, निश्चय वाक्य असे आमुचे, ऐसे सप्ताह अनुष्ठान करती होय श्री गुरुदर्शन, भूत प्रेतादी बाधा निरसन होऊनी सौख्य होत असे. या ग्रंथाला पवित्र वेद समजतात. म्हणून या ग्रंथाचं पारायण कठोर नियमाने करावं. याचे नियम या ग्रंथातच दिलेले आहेत. हा ग्रंथ 7 दिवसाच्या सप्ताहात 3 दिवसातच सुद्धा हा पूर्ण करू शकता असा नियम आहे. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय, तिसऱ्या दिवशी 12 ते 29 अध्याय, चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय, पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय आणि सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय आणि शेवटचा 44 ते 53 अध्याय. आता हे गुरुचरित्र पारायण करावं तरी कसं? ही श्री गुरुचरित्र हा ग्रंथ महाराष्ट्रात वेदा इतकाच मान्यता पावलेला आहे.
इसवी सनाच्या 14व्या शतकात नरसिंह सरस्वती यांची दिव्य आणि अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी 15व्या शतकात लिहिला. श्री गुरूंच्या चरित्र सारखा अलौकिक विषय परंपरेनं वारसा लाभलेला श्री गुरुकृपा संपन्न सिद्धानुभवी लेखक असा योग जुळून आल्यामुळे या समग्र ग्रंथास सिद्ध मंत्राचं सामर्थ्य प्राप्त झालं आहे. हा ग्रंथ अत्यंतिक प्रासादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचनाची विशिष्ट पद्धत ही समजून घ्यायला हवी आणि त्याप्रमाणे वाचन पारायण झालंच पाहिजे. स्वतः गुरुचरित्रकारांनी हे सांगितलेलं आहे. अंतःकरण असता पवित्र सदा सर्वकाळ वाचावे गुरुचरित्र. अंतर्बाह्य सुचिरभूतता राखून या ग्रंथाचं वाचन केलं पाहिजे. पूर्ण अशा संकल्प पूर्ततेसाठी गुरुचरित्र सप्ताह वाचनाचं अनुष्ठान निश्चित फलदायी ठरतं असा अनेक वाचकांचा, साधकांचा अनुभव आहे. आणि त्या दृष्टीनं अनुष्ठानाच्या काळामध्ये पाळावयाच्या सामान्य संकेत, नियम हे आपणाला बघायला मिळतात. नेहमी एका लयीमध्ये शांत सुस्पष्ट असले पाहिजेत. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणारा या अर्थाकडं असावं. वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख, उत्तराभिमुख असावं. वाचनासाठी ठराविक वेळी, ठराविक दिशा, ठराविक जागाच. श्री दत्तात्रेयांची मूर्ती प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. त्यामध्ये श्री दत्तात्रेयांना आवाहन करावं. सप्ताह कालामध्ये ब्रह्मचर्याचं पालन व्हावं. वाचन सुचिरभूतपणाने या सोवळ्यानेच करावं. सप्ताहामध्ये केवळ हविषान्न घ्यावं. आता हविषान्न म्हणजे दूधभात, मीठ, तिखट, आंबट, दही, ताक वर्ज्य. साखर घ्यावी, गूळ खाऊ नये. गव्हाची पोळी, चपाती, तूप साखर घेता येतं. रात्री देवाच्या सानिध्यात चटईवर, पांढऱ्या धाबळीवर झोपावं आणि झोपताना डाव्या कुशीवर झोपावं आणि संकल्पपूर्तीच्या दृष्टीनं संदेश ऐकू येतात. आता अशा श्रद्धेनं अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. वाचनाच्या काळामध्ये मध्येच आसनावरून कधीच उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करतात, कारण हा शुक्रवार हा श्री गुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस आहे. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रेयांचं विसर्जन करावं आणि नैवेद्य आरती करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यामध्ये शक्यतो घेवड्याची भाजी असायला हवी. मग हा जो श्री गुरुचरित्र ग्रंथ आहे याच्या अध्यायातील फलश्रुती नेमकी काय? तर पहिल्या अध्यायामध्ये नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होतं असं सांगितलं. दुसऱ्या अध्यायामध्ये कलिबाधा, सर्व रोगबाधा नाहीशी होतात. तिसऱ्या अध्यायामध्ये श्री गुरुकोपाचं शमन होतं. चौथ्यामध्ये स्त्रीछलनाचा दोष जातो आणि स्वहिताचं रक्षण सांगितलेलं आहे. पाचव्या अध्यायामध्ये शरीर शारीरिक व्यंग नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. सहाव्या अध्यायामध्ये दैवी कोप दूर होतो आणि विद्याप्राप्ती होते. पंचमहापापादी सर्व पातक नाहीशी होतात, बुद्धिमांद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होतं, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात, नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो, वाच दोष आणि वेड नाहीस होतो, संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचं निवारण होतं, या सर्व प्रकारच्या पोटाचे व्याधी नाहीसे होतात आणि मग प्राणघातक गंडांतरापासून स्वसंरक्षण लाभत असतं. तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते, आदरणीयांची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो, ज्ञान गुरुकृपा यांचा लाभ होतोच. 18व्या अध्यायामध्ये संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होतं हे सांगितले. 19व्या अध्यायामध्ये भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो. अशा विविध अध्यायामध्ये अशी सविस्तर माहिती दिलेली बघायला मिळते. खरंच गुरुचरित्र हा अमृत ग्रंथ आहे. नित्य अध्याय वाचन आणि याखेरीज ग्रंथाचं कायम चिंतन मनन जर केलं तर गुरु महाराजांच्या अनेक लीला आजही अनुभवता येतात. थोरल्या महाराजांनी गुरुचरित्राच्या रोज 5 ओव्या तरी अवश्य वाचाव्यात हे सांगण्यामागे हा अमृत ग्रंथ आहे आणि हेच सांगायचा उद्देश आहे.